पुसद शहरात वाहतूक शाखेकडून वाहनावर कारवाई सुरू, जवळपास सहाशे ते सातशे वाहनावर कारवाई. पुसद शहरात वाहतूक व्यवस्थेबद्दल अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. याबाबत हिंद न्यूजने शहरातील विस्कळीत वाहतूक व्यवस्थेबद्दल अनेक वेळा बातमी सुद्धा प्रकाशित केली होती आणि याबाबत तक्रार सुद्धा करण्यात आल्या होत्या. आता याची दखल घेत पुसद येथील वाहतूक शाखेने शहरात मागील सात ते आठ दिवसांपासून शहरातील विस्कळीत झालेल्या वाहतुकीवर कारवाई करणे सुरू केले आहे. या कारवाईमध्ये आतापर्यंत जवळपास अंदाजे सहाशे ते सातशे वाहनावर कारवाई करण्यात आली आहे व या कारवाईतून अंदाजे दोन ते तीन लाखाचा दंड सुद्धा वसूल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेंबाडे, पी एस I Wadte, Santosh Gajbhar, Kiran Mote, Maruti Rathod, Bharti Chavan, Haridas Karhale, Gajanan Rathod, Praful Tamaskar, Isha Nagpure, Ramdas Bandkule, Avinash Kadam या सोबतच आर सी पी पथक प्रमुख उमेश राठोड, आर सी पी पथक कर्मचारी पराग गिरनाळे आणि इतर सर्व कर्मचारी यांनी केली आहे. तसेच यापुढे सुद्धा सदरची कारवाई ही सुरूच राहणार असल्याचे वाहतूक शाखेकडून सांगण्यात आले आहे आणि सर्व नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन सुद्धा करण्यात आले.